बघा मित्रांनो, बॉलिवूडमध्ये सैयारा आणि धडक टूची टक्कर सुरू आहे, पण मराठी इंडस्ट्रीने आपली स्वतःची लोकल ट्रेन मैदानात उतरवली आहे. मी बोलतोय मुंबई लोकलबद्दल, स्टारिंग प्रथमेश परब आणि dnyanada ramtirthkar. तर ही फिल्म प्रेक्षकांचं मन जिंकणार की स्टेशनवरच थांबणार?
अभी बताता है भाई, अभी बताता है.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे यश आणि तुम्ही पाहताय रिव्ह्यू कट्टा. तर फिल्मची स्टोरी खूप साधी आहे. आशिष नावाचा एक मुलगा रोज लोकलने प्रवास करतो आणि रोज त्याच लोकलमध्ये त्याला मिस नायगावकर दिसते. तिला बघून त्याला पहिल्याच नजरेत प्रेम होतं, पण तो कधी बोलू शकत नाही. मग एक दिवस हिंमत करून तो तिला भेटायला जातो, पण पुढे काय होतं हे बघण्यासाठी तुम्हाला फिल्म बघावी लागेल.
अच्छा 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 अच्छा, ठीक है.
खरं सांगायचं झालं तर मला या फिल्ममध्ये खूप साऱ्या गोष्टी आवडल्या आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी नाहीत.
अच्छा, ठीक है.
जसं की फिल्ममध्ये काही इमोशनल सीन्स इतके पॉवरफुल आहेत की जे तुम्हाला रिअली इमोशनल करतील. जसे की आशिषच्या आईचा एक इमोशनल सीन आहे, तो सीन अजूनसुद्धा माझ्या मनामध्ये आहे. ॲक्टिंगमध्ये संजय कुलकर्णी यांनी वडिलांची ॲक्टिंग आणि मित्रांमध्ये पृथ्वी प्रताप आणि मनमीत प्रेम यांनी आपलं काम उत्तम केलं आहे आणि त्यांच्या सीनमुळेच थोडं आपल्याला कॉमेडीसुद्धा बघायला मिळतो. आणि तुम्ही मुंबई लोकलमधून ट्रॅव्हल करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला आवडेल आणि कनेक्ट होईल असा परफेक्ट कॅमेरा वर्क तुम्हाला यामध्ये बघायला मिळतो. आता हे झाले पॉझिटिव्ह पॉईंट्स. या फिल्ममध्ये निगेटिव्ह गोष्टीसुद्धा खूप आहेत आणि हेच खरं तर याचं मोठं प्रॉब्लेम वाटतं मला. आता सगळ्यात मोठा निगेटिव्ह पॉईंट म्हणजे प्रथमेश परबच. आपल्याला माहीत आहे तो कॉमेडीचा किंग आहे. त्याने काहीतरी यामध्ये नवीन करण्याचा ट्राय केला आहे, पण रोमॅन्टिक भूमिकेत बघून ओळखतच नाही की तो सिरियस आहे की कॉमेडी करतोय.
क्या बात कर रहे हैं?
खरंच ही फिल्म त्याच्या कॉमेडी इमेजला न्यायच देत नाही. खरं तर त्याच्या कॅरेक्टरला आणखी थोडा सहजपणा असता तर ही लव्ह स्टोरी अधिक इंटरेस्टिंग वाटली असती. आणि त्यामध्ये ही फिल्म खूप स्लो आहे. काही काही सीन्स इतके लांब आहेत की तुम्ही कंटाळाल आणि म्हणाल.
मजा नहीं आ रहा है।
सेकंड हाफमध्ये एडिटिंग अजून टाईट असती तर फिल्मचा इमोशन पकड अजून कायम राहिला असता. अख्ख्या पिक्चरमध्ये इतका सस्पेन्स जो बिल्ड केला गेला तो शेवटी लँडच करत नाही. स्टोरीमध्ये नवीन ट्विस्ट दाखवण्यासाठी ऑपॉर्च्युनिटी खूप साऱ्या होत्या, पण यामध्ये दाखवलं गेलंच नाही आणि म्हणूनच ही फिल्म एक साधी फिल्म बनून राहिली, पण थोडी अजून इंटरेस्टिंग होऊ शकली असती. ओव्हरऑल हा सिनेमा एक टाइमपास म्हणून तुम्ही बघू शकता, पण काहीतरी नवीन किंवा वेगळं बघायचं असेल तर हा फिल्म तुम्ही स्किप करू शकता. माझ्याकडून मुंबई लोकलसाठी तीन आउट ऑफ पाच स्टार्स. तुम्हाला हा सिनेमा कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, बघत राहा रिव्ह्यू कट्टा.